इंदूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील महत्त्वाचे बसस्थानक म्हणून मनमाड बस आगाराची ओळख आहे. या मनमाड बस आगाराचे नूतनीकरणाचे सध्या काम जोरदार सुरू असून आगारात असलेल्या सार्वजनिक सुलभ शौचालय बंद असल्याने प्रवासी मात्र सुलभ शौचालय परिसरात घाण करताना दिसून येत असून सुलभ शौचालय बंद असल्याने महिला प्रवाशांचे मात्र प्रचंड हाल होताना दिसून येत आहे. मनमाड बसस्थानकाचे नूतनीकरण सुरू असून या कामामुळे ड्रेनेज पाईपलाईन फुटल्याने येथील सुलभ शौचालय गेल्या 10 दिवसापासून बंद करण्यात आले आहे. यामुळे येथे येणाऱ्या महिला प्रवासी व इतर प्रवासी वर्गाची मोठ्या प्रमाणात कुचंबणा होत आहे. मनमाड बसस्थानक हे इंदूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील महत्त्वाचे बसस्थानक असून येथून शनी शिंगणापूर, शिर्डी, नाशिकच्या त्र्यंबकेश्वर, वणी येथील सप्तशृंगी गड यांसारख्या देवस्थानावरती जाणाऱ्या भाविकांची कायम गर्दी असते. मात्र या बसस्थानकावरती पाहिजे तेवढ्या सुविधा नसल्याने हे बसस्थानक कायम असुविधेमुळे चर्चेत असते. मागील जून महिन्यात या बसस्थानकाचे नूतनीकरण करण्यासाठी भूमिपूजन करण्यात आले. मात्र प्रवाशांच्या सोयी सुविधांकडे आग्रा प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने प्रवाशांनी तीव्र संताप व्यक्त करीत आहेत. दरम्यान आमचे प्रतिनिधी यांनी मनमाड आगाराचे प्रमुख विक्रम नागरे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सध्या मनमाड आगारात नवीन बसस्थानक उभारण्याचे काम सुरू असून काम सुरू असताना सुलभ शौचालयाचे ड्रेनेज पाईप फुटले. दरम्यान सुलभ शौचालयाचे टेंडर संपल्याने आग्रातील सार्वजनिक शौचालय बंद आहेत. मात्र लवकरात लवकर प्रवाशांच्या सुविधेसाठी आग्रातील सार्वजनिक सुलभ शौचालय सुरू करू असे सांगितले.